शुभ्राला बघा काय दिसलं सकाळी.
चार चार दिसली.
तर राम राम मंडळी, आज रविवार, आमच्या मॅडमची मिटिंग आज. एक दिवस पण सुट्टी नाही आपल्याला. तिला मिटिंगला सोडलं आणि दुकान उघडलं. बाकी कोणी उघडो ना उघडो, आपण तर उघडूया. पण आज तिची मिटिंग लवकर सुटणार होती, तिने सांगितलंच नव्हतं. मग जरा उशीर झाला आणि पावसात पण भिजलो. मग नंतर जरा आठवडा बाजार केला आणि नंतर मग हे बघा कसलं घर भारी दिसते, एखादा थंड हवेचं ठिकाण असले. आणि मग दुपारी जेवण करून दुकानाकडे निघालो आणि ते H S R P number plates आहे ना, तर सांगोलमध्ये अपॉइंटमेंट मिळते, तर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधा. मग नंतर पेट्रोल टाकायला चाललो होतो, पण रेल्वे गेट बंद झालं म्हणून इकडं मऊ रोडला आलो पेट्रोल टाकायला. बरं झालं नवीन पेट्रोल पंप इथं जवळच झालाय, माळी पेट्रोलियम म्हणून. बरं झालं, पावसाचं वातावरण पण नाही, आपल्याला नाजराला जायला सोपं होतंय. मग घरी आलो का आला लगेच आपला गोंड्या आपल्या माग. आणि बघा शुभ्राला सकाळी चार लांडगे चार मोर दिसले म्हणे. बघू आपल्याला जसं यार आपण व्हिडिओ काढू. रात्री इकडं जागरण गोंधळाचा कार्यक्रमाला गेलो नाजऱ्याला, मस्त होता कार्यक्रम. आपण भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. राम राम.